हॅलो मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला खूप सुंदर ब्लाउज डिजाइन दाखवणार आहे, तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर मी फक्त लेस लावून खूप छान डिझाईन दाखवणार आहे. तर आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर हे बघा, हे अस्तर आहे. तर अस्तरवरती मी गळा आखून घेतलेला आहे. तर याची पूर्ण उंची सोळा आहे आणि घडी आहे साडेतेराची. गळा उंची कमी आहे, तर हे सव्वा नऊ उंची आहे गळा उंची आणि खाली अडीच घेतलेली आहे. आणि असा बॉक्स आखून असा आकार दिलेला आहे गळ्याला बघा. आता मी अस्तरवरती पहिला गळा कट करून घेते. तर अस्तरवरती कटिंग झालेलं आहे. तर आता आपण ब्लाऊज पिसावरती सोयीचा ब्लाऊज पीस ठेवायचा आहे आणि त्याच्यावर अस्तर ठेवायचा आहे बघा. व्यवस्थित पिनाने सेट करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित पिनाने सेट करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला गळ्याच्या साईडनं पाव इंचाची टिप टाकून घ्यायची आहे बघा. खालचा कपडा सरकू द्यायचा नाही, व्यवस्थित असं शिलाई द्यायची आहे गळ्याला. आहे असा आपला आकार ठेवायचा आहे बघा. तर खूप कमी वेळेमध्ये होतो ब्लाऊज पण शिवणं आणि डिझाईन पण तयार करणं. तर नक्कीच अशी डिझाईन शिवा, खूप छान पण वाटते बघा. आता आपल्याला खालच्या साईडनं पण टिप टाकून घ्यायची आहे. आता इथं मी पाठीची पट्टी बसवून घेणार नाही, त्यासाठी खालच्या साईडनं अर्धा इंचाने टिप टाकून घेणार आहे. असा ब्लाऊज शिवला तर खूपच लवकर होतो आणि फिनिशिंग पण छान येते बघा. आता हे पूर्ण पिना काढून घेऊया. पिना काढून झाल्याच्या नंतर आता आपल्याला हा ग-, गळ्याचा मधला भाग आहे ब्लाऊज पिसाचा, तो कट करून घ्यायचा आहे असा. आता आपल्याला इथं थोडे गळ्याच्या साईडनं असे कट देऊन घ्यायचे आहेत थोडे थोडे अंतराने, जेणेकरून व्यवस्थित गळा पलटतो आणि फिनिशिंग पण छान येते बघा. त्यासाठी कट देऊन घ्यायचे. आता नंतर आपल्याला पूर्ण ब्लाऊज असा पलटवून घ्यायचा आहे बघा, असा फोल्ड करायचा आहे आणि थोडंसं असं नखाने प्रेस करत राहायचं, व्यवस्थित फिनिशिंग येते मग.
असं थोडं थोडंसं प्रेस करायचं, मग व्यवस्थित असं सेट होऊन जातं कपडा. तिथं टिप टाकायला आपल्याला सोपं पण मग जातं, त्यासाठी असं करून घ्यायचं. आता पूर्ण सेट झाल्याच्या नंतर आपल्याला वरच्या साईडनं गळ्याच्या टिप टाकून घ्यायची आहे. नवीन जरी शिकत असाल तरी तुम्ही अशी ट्रिक वापरा, खूप पटकन ब्लाऊज होतो. कॅनव्हास वापरायची गरज लागत नाही, जास्त टाईम पण लागत नाही बघा. तर तुम्ही नक्कीच असं ब्लाउज डिजाइन शिवून बघा. आता आपल्याला खालच्या साईडनं टिप टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला साईडने टिपा टाकून एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर मी एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला पाटीच्या टक्स टाकायचे असते, तर मी इथून पाच वरती टाकणार आहे, कारण मोठी घडी आहे. छाती साईज मोठी असल्यामुळं पाच उं रुंदी घेतलेली आहे आणि उंची साडेचार उंची ठेवायची आहे बघा, कारण पाठीचा गळा उंच कमी आहे त्यामुळं टक्स उंची थोडीशी जास्त घेतलेली आहे. आणि टक्स घेताना डबल टिप टाकायची, जेणेकरून तिथं निघणार नाही टिप. इकडच्या साईडनं पण तशीच टिप टाकून घ्यायची आहे. आता टक्स घेणं झालं की आता आपल्याला असं ब्लाऊजचा मध्य करून घ्यायचा आहे पाठीचा. तर हे बघा असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि असं लाईन आखून घ्यायची तिथून. तर आता आपल्याला इकडनं अशी लेस लावायची आहे, तिथं पण अशी लाईन ओढून घ्यायची आणि इथून असा आकार द्यायचा आहे बघा, अशा गोल गोल आकार द्यायचा आणि खाली असा द्यायचा आहे.
थोडंसं डार्क करून घ्यायचं आहे आणि परत असं एकावर एक ठेवून प्रेस करून घ्यायचं त्याच्यावर, म्हणजेच इकडला आकार असा उमटून एकसारखा येतो, दोन्ही आपल्याला सेम आकार दिसतात मग. तर हे बघा, आणि इकडली लाईन अशीच इकडं आखून घ्यायची आहे. तर आता आपल्याला पहिल्यांदा इथून पहिली लेस लावून घ्यायची आहे. इथून अशी लेस लावायची आहे बघा, थोडंसं अंतर सोडायचं आणि लेस लावायची. आणि लेस घेताना शक्यतो अशी फोल्ड होणारी लेस घ्यायची, जास्त पण लूज लेस घ्यायची नाही, थोडीशी कडक असेल आणि लहान असेल अशीच लेस वापरायची, जेणेकरून आकार द्यायला व्यवस्थित येतो. तर आता आपल्याला आहे असा आकार इथून लेसने द्यायचा आहे बघा. थोडंसं फोल्ड करायचं, जिथं आपल्याला त्रिकोण येईल तिथं असं त्रिकोण तयार करायचा लेसने आणि गोल परत आकार घ्यायचा लेसने. त्यामुळं शक्यतो लहान साईजची लेस घ्यायची, मोठ्या साईजची घ्यायची नाही, कारण तिथं फोल्ड होत नाही आकार देताना. त्यामुळं मग अशी नाजूक लेस घ्यायची आणि व्यवस्थित आकार द्यायचा. जास्त टाईम लागत नाही आणि खूप छान पण वाटते बघा डिझाईन. आता इथून पण असंच वळवून आकार द्यायचा आहे, असं फोल्ड करत जायचं. प्लेन जरी ब्लाऊज पीस असेल तरी पण खूप छान अशी लेसने डिझाईन तयार होते बघा आणि खूप छान दिसते. तुम्ही कुठल्याही ब्लाऊज पिसावरती अशी लेस लावून डिझाईन तयार करू शकतात. खूप सुंदर डिझाईन वाटते आणि कमी वेळेत पण होते. तर असंच हे फोल्ड करत जायचं आपल्याला, लेस लावायची आणि थोडंसं फोल्ड करायचं.
आणि आपल्याला इथपर्यंत लेस लावायची आहे, वरून लेस लावायची, तिथून आपण लेस कट करून घ्यायची आहे. इकडं किती अंतर सुटलेलं आहे तेवढंच इथपर्यंत आणून सोडून द्यायचे आहे तिथं. आणि डबल टिप खालच्या साईडने टाकायची आहे लेसवरती, कारण व्यवस्थित लेस बसते मग. तर अशी परत टिप टाकायची खालच्या साईडनं. तर आता आपल्याला वरच्या साईडने लेस लावून घ्यायची आहे बघा, गळ्याच्या साईडनं अशी अशीच आपल्याला इथून अशी घ्यायची आहे. तिथं एक्स्ट्राची लेस आलेली असेल तिथं कट करून घ्यायची आहे आणि तिथून मग ही लेस त्याच्यावर ठेवायची आहे आणि टिप टाकायची आहे वरून. मग आता एक्स्ट्राची आहे तिथून आपल्याला कट करून घ्यायची आहे. परत टिप टाकते एकदा. तर आता आपल्याला परत इकडच्या साईडने लेस लावून घ्यायची आहे, अशीच इकडनं लेस लावून घ्यायची आहे. आता इथं पण एक्स्ट्राची लेस आहे ती कट करून घ्यायची आहे बघा, तिथं लेस एक्स्ट्राची आहे तिथं कट करायची आहे आणि त्याच्यावर अशी लेस ठेवायची आहे आणि मग टिप टाकून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर आता आपल्याला इथं परत याला डबल टिप टाकायची अलीकडच्या साईडनं. अशी डिझाईन तयार नक्कीच करा, खूप कमी वेळेत होते आणि छान पण दिसते बघा. आता आपल्याला खालच्या साईडनं पण पाठीच्या साईडनं लेस लावून घ्यायची आहे.
एक्स्ट्राची आहे तिथं कट करून घ्यायची. तर हे बघा पूर्ण ब्लाऊज झालेला आहे. तर आता लटकन लावायचे आहे, तर मी लटकन पण लावून घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, डिझाईन आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.